नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आवाज येतोय का एकदा सांगा. ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा कन्फर्मेशन द्या. चला चला, ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा कन्फर्मेशन द्या. ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर असला तर आपण पुढे जाऊया. ओके, आजचा जो स्टॅटिस्टिक किंवा डी आय मधला तुम्ही जो भाग बघताय तो आहे लाईन ग्राफ. ओके, आजचा जो भाग आहे तो आहे लाईन ग्राफ. लाईन ग्राफ म्हणजे काय आहे रे? एक लाईन असते, अशा प्रकारे लाईन असते, तिच्या अंक दिलेले असतात, ते रिप्रेझेंटेशन केलेलं असतं. ओके, या लाईन ग्राफ मध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे ग्राफ बघितले, पाय चार्ट बघितला, बाय ग्राफ, बार ग्राफ बघितले. टेब्युलर मध्ये जर आपल्याला एखादं सिस्टमॅटिक रिप्रेझेंटेशन दिलेलं असेल त्यावरनं काही क्वेश्चन्स विचारले असतील ते बघितले. आणि त्यानंतर आजचा जो आहे फॉर्मॅट तो लाईन ग्राफचा फॉर्मॅट आहे. ओके, चला मग आजचा जो पोर्शन आहे तो आपण कव्हर करू. आणि दररोज सांगतो तसं स्टॅटिस्टिक जर करायचं असेल तर तुम्हाला ऍव्हरेज आलं पाहिजे, रेशिओ आला पाहिजे, ओके, परत आणखीन तुम्हाला पर्सेंटेज टॉपिक आला पाहिजे आणि बेरीज आणि वजाबाकी. ओके, एवढे जरी टॉपिक आले तरी तुम्ही ह्याला टॅकल करू शकता. बेसिक्स आलं पाहिजे, ह्या सगळ्यांचं काय आलं पाहिजे, बेसिक आलं पाहिजे. ओके, चला बाकी काय, चलो बाकी आता आपण पहिला प्रश्न जाऊया, कारण पाचच प्रश्न आहेत आणि आपण दररोज तीस मिनिटच घेणार आहोत. पाच प्रश्न कशा प्रकारचे पडू शकतात आयोगाला. ओके, जास्त फेमस जे आहेत ग्राफ ते बार ग्राफ आहे. ओके, आणि दुसरा जो आहे तो पाय चार्ट आहे. पण कधी कधी लाईन ग्राफ पण विचारू शकतात असं मला वाटतंय, त्यामुळे आपण लाईन ग्राफ वर पण फोकस केलेला आहे. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे, काय दाखवलंय बघा, जो डाटा आहे एक्सपोर्टचा, ओके ओके, जो काही निर्यात डाटा आहे, निर्यात करणाऱ्याचा डाटा तो दाखवलेला आहे कंपनीचा, किती पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव अशा सालामध्ये दाखवलेला आहे. ओके, हा जर ग्राफ कळाला असला तर आपण डायरेक्ट प्रश्नावर येऊ. एकोणीसशे सत्त्याण्णव, इकडे लक्ष द्या, काय म्हणतोय प्रश्न, इकडे लक्ष द्या. एको एकोणीसशे सत्त्याण्णव मधील निर्यात अठ्ठ्याण्णव मधील निर्यातीच्या निर्यातीच्या अंदाजे किती टक्के आहे, अंदाजे कुणाच्या, अठ्ठ्याण्णवच्या. मग आपण टक्केवारीमध्ये करताना च्या ज्या च्या रेफरन्स असतो कुणाच्या, अठ्ठ्याण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या, कुणाची एकोणीसशे सत्त्याण्णवची. आणि टक्केवारी काढायची म्हटल्यावर ओके, ही झालं पर्सेंटेज, किती टक्के होती. ओके, अठ्ठ्याण्णवच्या सत्त्याण्णवची काय निर्यात किती टक्के होती. ओके, मग अठ्ठ्याण्णव मधील निर्यात बघूया. अठ्ठ्याण्णव मधील जी निर्यात आहे ती सहाशे. ओके ओके सत्त्याण्णव मधली निर्यात किती आहे, सहाशे. ओके, बघा सहाशे इकडं टच करा, सहाशे अंक येतोय. आणि अठ्ठ्याण्णव मधली, अठ्ठ्याण्णव मधली रेफरन्स आहे, अठ्ठ्याण्णव पेक्षा बघायचे. बघा अठ्ठ्याण्णव जर काढलं तर मध्ये टिंब दिसतंय कुणाच्या, चारशे आणि पाचशेच्या मध्ये, म्हणजे ही जी लाईन आहे इथं येणार साडेचारशे. गॉट it का, साडेचारशे. ओके, मग साडेचारशे गुणुले शंभर, टक्के मध्ये काढायचे म्हटल्यावर शून्य. बघा शून्याला शून्य गेलं, किती आलं, पाच, पाच नव्हे पंचेचाळीस, पाच दोन्ही दहा. ओके, चला तीन ने गावा, तीन त्रिक नऊ, तीन दोने सहा. ओके, तीन दोने सहा, शून्य शून्य, दोनशे दोने चारशे, चारशे भागिले तीन, तीन एक तीन, उरला एक, तीन त्रिक नऊ, उरला एक, तीन त्रिक नऊ, उरला एक, एकशे तेहतीस पॉईंट तेहतीस. अंदाजे विचारले म्हणजे ह्याच्या जवळपास एकशे तेहतीस पॉईंट तेहतीसच्या जवळपास उत्तर कोणतं आहे ते बघायचं. एकशे तेहतीस पॉईंट तेहतीसच्या जवळ एकशे पस्तीस आहे, मग उत्तर कोणतं आलं रे आपलं, जे उत्तर आलं ते आलं तीन नंबर. कळालं, गॉट it? काहीच ओके, एकशे पस्तीस बरोबर बरोबर, काहीच डिफिकल्टी नाही. ओके, पण कशा कशाचं विचारलंय लक्षात ठेवा. कुणाच्या कुणाला खाली घ्यायचं आणि कुणाला वर घ्यायचं, चा ज्यासोबत कम्पेअर केलंय तो खाली घ्यायचा. ओके, दशांश चिन्हात, कळालं का? ओके, काही डिफिकल्टी खालच्या साईडला. ओके, चला पुढं नेक्स्ट, पुढचा प्रश्न सोपा होता. टक्केवारीवर, सरासरीवर, बेरजेवर, फरकावर, गुणोत्तरावर, ह्याच्यावरच प्रश्न आलेखाचे असणार. ओके, पुढचा प्रश्न, रेषेचा आलेख फेब्रुवारी ते मे महिन्यांसाठी तीन घरांमध्ये ए, बी आणि सी वीज वापरण्याच्या युनिट दर्शवतो. बघा घर किती आहेत, ए घर हे काळं जे दाखवलंय, लाल जे रेड रेष जी दिसतीये ती बी घराची आहे, आणि जी ब्ल्यू रेष दिसतीये तुम्हाला ही वरची, ही सीच आहे, ही बीच आहे आणि हे ए ची रेष आहे. ओके, इथं मी डायरेक्ट लिहितो. ओके, काय विचारलाय प्रश्न इकडे लक्ष द्या, काय विचारलाय प्रश्न इकडे लक्ष द्या. काय विचारलाय, दिलेल्या आलेखामध्ये मार्च ते मार्च ते मे दरम्यान बीच्या विजाच्या वापरातील टक्केवारीमध्ये वाढ अशी आहे. वाढ बघा, वाढ किंवा कमी झालं, ओके, कुणाच्या? मार्च ते मे. मग कुठनं वाढ झाली? मार्च पासून मे पर्यंत वाढ झाली. म्हणजे कंपॅरिझन कुणाचं आहे? मे मध्ये किती टक्के वाढलं किंवा कमी झालं, कुणासोबत? मार्च सोबत. मे मध्ये कुणासोबत कम्पेअर आहे? मार्च सोबत. मार्च ते मे, बरोबर आहे का? आतापासनं पुढं, ओके, आपण कसं म्हणतो, इथनं इथं दहा टक्क्यांनी वाढ झाली, म्हणजे कुठनं कम्पेअर करता? आधीच्या पासनं. कळलं का? मग वाढ किंवा कमी जर असेल तर काय असतं रे? एक्स हे वाय पेक्षा किती टक्के जास्त किंवा कमी, असा फॉर्मॅट बघितलाय, जास्त किंवा कमी. मग काय येतो? वरी फरक येतो आणि कुणापेक्षा विचारलंय ते येतं, गुणुले शंभर येतं. अशा प्रकारे फॉर्मॅट असतो. मग आपल्याला तसंच विचारलंय, मार्च ते मे. मार्च कुठली रेष आहे? बी. बी म्हणजे लाल. मार्च बघा, फेब्रुवारी मार्च चाळीस आहे. मार्च मध्ये काय आहे? चाळीस. मार्च पेक्षा विचारलंय म्हणजे चाळीस खाली आलं. ओके, चला मे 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 कुठं आहे? मे लास्ट आहे, म्हणजे एकशे सात. ह्यातला फरक काढायचा आहे, फरक काढायचा आहे. एकशे सात वजा चाळीस किती झालं? सात झालं. ओके, दहातनं चार गेले सदुसष्ट, गुणुले शंभर. ओके, शून्याला शून्य कटले. ओके, बे दोने चार, बे पंचे दहा. ओके, पाचने आपण गुणा, साता पाचा, इकडे लक्ष द्या, साता पाचा पस्तीस, तीन आले. ओके, पाच सक तीस आणि तीन तेहतीस भागिले दोन. ओके, तीनशे पस्तीस भागिले दोन. चला किती झाले? बे एक बे, बे एक उरला, बे सखी बारा, एक उरला, बे साती चौदा आणि पाच, एकशे सदुसष्ट पॉईंट पाच. ओके, एकशे सदुसष्ट पॉईंट पाच म्हणजे उत्तर किती आलं? तीन. वाढ विचारलीये, वाढ किंवा कमी, कमी किंवा जास्त जेव्हा होत असेल, इकडे लक्ष द्या बघा, पर्सेंटेज कमी किंवा जास्त होत असेल. ओके, मार्च पेक्षा विचारले, मार्च पेक्षा मे मध्ये काय झाली? वाढ झाली. किती टक्के झाली? कसे काढायचा? फरक काढायचा आणि कुणापेक्षा विचारली? च्या पेक्षा खाली, आणि गुणुले शंभर केलं की काय होतं? वाढ किंवा कमी झालं, बरोबर का? नफा किंवा तोट्यामध्ये आपण कसं करतो तसं. Got it? चला पुढचा प्रश्न, सोपा प्रश्न होता. लाईन ऑब्झर्व करायच्या, तीन लाईन दिल्या म्हणजे तिन्ही लाईनचं विचारलेलं नाही, एकाच लाईनला ह्यांनी फोकस केलेलं आहे. प्रश्नामध्ये वेगवेगळं असू शकतंय. ओके, चला पुढचा प्रश्न आपण जाऊया. चला ओके, थोडस झूम आउट करतो. पहिल्यांदा ग्राफ ब्ल्यू मध्ये आहे, दिसत नसेल तर आणखीन थोडा झूम करतो, मला वाटतं दिसतोय ग्राफ. ओके, ए कंपनीतील बघा महिलांची संख्या कंपनीतील एकूण महिलांच्या किती टक्के आहे, कुणाच्या किती टक्के आहे, एकूण महिलांच्या. डायरेक्ट विचारलंय, फरक विचारलंय का? ओके, किती टक्के, जास्त कमी विचारलंय का? नाही, किती टक्के डायरेक्ट विचारले. म्हणजे काय आहे रे, ए कंपनीतली संख्या महिलांची, हा महिलांची, आणि डायरेक्ट टोटल महिला. ओके, टोटल महिला गुणुले शंभर, ही झाली टक्के, किती टक्के, ही हे सोल्युशन आहे. मग बघा महिला कशाने दाखवल्यात, हा जो ग्राफ आहे तो महिलांचा आहे, मी रेडनी काढतो जरा दिसेल तुम्हाला. ओके, ही आहे महिलांची संख्या. चला आता इकडे लक्ष द्या, हे घेताना बेरीज करताना ही मोठी बेरीज आहे, सगळ्यामध्ये दोन तरी कमीत कमी शून्य आहेत. मग मी काय करतो, उत्तरात परत दोन शून्य वाढवतो, पण घेताना काय करतो, ह्याला पंचवीसच घेतो, दोन शून्य कमी घेतो हा सगळ्यात. बघा ह्याला घेताना काय करतो, चाळीसच घेतो, ह्याला घेताना काय करतो, पस्तीस आहे. ओके, ह्याला घेताना काय करतो, हे मध्ये आहे किती, चाळीस ते पंचेचाळीसच्या मध्ये किती आलं रे, सत्तेचाळीस पाचशे. ओके, सत्तेचाळीस सत्तेचाळीस पाच शून्य. ओके, एवढं आलं, म्हणजे सत्तेचाळीस पॉईंट पाच असं घेतो मी. ओके, चला इथं इथं इकडे लक्ष द्या, इथं किती आलं, तीस ते पस्तीसच्या मध्ये बत्तीस पॉईंट पाच. ओके, ही झालं सगळ्यांची, सगळ्या महिला झाल्या. आता आपल्याला ए ए बघा, हे ए महिला किती आहेत, पंचवीस. ओके, कंपनीतल्या महिला पंचवीस. टोटल महिलांच्या किती टक्के आहेत, टोटल महिलांच्या किती टक्के आहेत काढायचे. टोटल महिला किती आहेत बघा, इकडे लक्ष द्या. पहिल्यांदा मी मोठी मोठी करतो, वीस, वीस आणि चाळीस, इकडे लक्ष द्या. पहिल्यांदा मी फक्त दोन, वीस आणि चाळीस किती झाले, साठ, साठ आणि तीस नव्वद. ओके, नव्वद आणि पाच आणि पाच किती झाले, शंभर, शंभर आणि चाळीस. ओके, शंभर आणि चाळीस एकशे चाळीस, एकशे चाळीस आणि तीन, एकशे चाळीस आणि तीन एकशे सत्तर, एकशे सत्तर आणि दहा एकशे ऐंशी गुणुले शंभर. इकडे लक्ष द्या, नीट बेरीज करायची. बत्तीस आणि सत्तेचाळीस ची बेरीज, तुम्ही साधी बेरीज जरी केली तरी पण फास्ट मध्ये तुम्ही कॅल्क्युलेशन बेरीज करत चला. मी वारंवार सांगतो, असंच मित्राला विचारेल बत्तीस अधिक तीन किती आहे, तेहतीस अधिक सतरा किती आहे, असं तुमचं कॅल्क्युलेशन असेच फास्ट होणार आहे. ओके, चला मग आपण सोडूया. शून्याला शून्य कटलं, किती झालं बघा, कितने भाग जातोय, दोनने भाग जातोय नऊ. ओके, किती आलं, बे पंचे दहा. ओके, चुकलं नाही ना आपलं कॅल्क्युलेशन? ओके, हे कंपनी महिलांची संख्या कंपनी एकूण सर्व महिलांच्या किती टक्के आहे? हा बरोबर आहे ना, पंचवीस पाचा सव्वाशे भागिले नऊ. चला नऊने भाग घालूया, अप्रॉक्सिमेट आपल्याला उत्तर येईल नऊ एक नऊ, तीन उरले नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ चौक छत्तीस म्हणजे चौदा टक्क्याच्या जवळपास. आणि चौदा टक्क्याच्या जवळपास एकच उत्तर आहे, ते आहे पंधरा. म्हणून ह्याचं उत्तर काय झालं? पंधरा. ओके, चला अंकिता बरोबर आलेला आहे. ओके ओके, जवळपास पंधराच्या येते, जवळपास पंधरा उत्तर येते जवळपास. बघा हा जो आहे पार्ट तुम्हाला किचकट वाटणार आहे, पण विचारलेला किचकट नाही, दिसायला किचकट आहे, विचारलेलं किचकट नाही. अजून पण वारंवार सांगतोय. ओके, तीन प्रश्न झाले. चला चौथ्या प्रश्नाला जायचं, काय अवघड आहे, आज मुद्दामून टक्केवारीचे घेतले. चला आता एक सोपा प्रश्न घेऊया. ओके, ज्याच्यामध्ये अधिक आणि बेरीज वापरलेली असेल. चला मला वाटतंय अंक दिसत असतील तर एक अजून थोडस झूम करतो. ओके, चला दिसतोय क्वेश्चन सगळ्यांना. रेषेचा आलेख फेब्रुवारी ते मे महिन्यांमध्ये तीन घरांसाठी वीज वापरासाठी दर्शवते. हा, तीन घरांसाठी. ए घर आहे, ओके, ए म्हणजे हाय, बी म्हणजे रेड आहे आणि सी म्हणजे ब्ल्यू आहे. परत तेच बघा, पण काय दिलेल्या आलेखात फेब्रुवारी आणि एप्रिल महिन्यातील एकूण वीज वापरातील फरक आहे. कुठले कुठला कुठला महिना? फेब्रुवारी आणि एप्रिल. बघा फेब्रुवारी पकडा, एकूण वीज वापर सगळ्या घरांमधले, कुणाच्या एक सांगितली का नाही. फेब्रुवारी एप्रिल, एप्रिल कुठे आहे? तिसरा नंबर. ह्यातला फरक काढायचा आहे, बरोबर आहे का? मग बेरीज करावी लागेल फेब्रुवारीची, एकसष्ट आणि पंचावन्न. ओके, सहा पाच अकरा, अकरा चार, ए अकरा चार पंधरा, पंधरा. ओके, एकशे पन्नास वर किती ऍड करायच्यात? एकशे पन्नास आणि आठ, एकशे अठ्ठावन्न झालं. हे कुठले झाली? फेब्रुवारी. ह्या सगळ्यांची बेरीज झाली एकशे अठ्ठावन्न. अजून करून बघा, तुम्हाला जर असं पण करू शकता. ओके, सगळ्यांची पाच, ओके, सात आणि एक आठ, सहा चार दहा पाच पंधरा, आली का एकशे अठ्ठावन्न? ही कुठली झाली? फेब्रुवारी महिन्यातली. एप्रिल महिन्यातली करा. ओके, एकशे पंच्याण्णव, बरोबर आहे का? नव्वद, नव्वद आणि आठ किती झाले? एकशे सत्तर, एकशे सत्तर आणि ओके दोनशे एकोणऐंशी बेरीज येते, बरोबर आहे का? करा एकदा, पंच्याण्णव शंभर चौऱ्याऐंशी ची बेरीज, नऊ नऊ आठ सतरा, ओके एक दोनशे एकोणऐंशी. आता ह्यातला आणि ह्यातला फरक विचारला. हे कुठल्या महिन्याची? एप्रिल. इकडे लक्ष द्या, अय इकडे लक्ष द्या, एप्रिल महिन्याची आहे. मग ह्या दोघातला फरक विचारलाय, फरक किती येईल? दोनशे एक. फरक म्हणजे वजाबाकी, नवातनं आठ गेले एक, ऐ सातातनं पाच गेले दोन आणि दोनातनं एक गेले एक, किती आलं? एकशे एकवीस आहे का? आहे. ऑप्शन नंबर दोन. सोपं आहे, सोपं आहे, येतंय येतंय, चला येतंय. ग्राफ मोठे दिसले म्हणून क्वेश्चन मोठा नाही, अजून पण सांगतो, सोपं आहे सगळं, सगळं सोपं आहे, समजला? आता पुढचा थोडासा टफेस्ट क्वेश्चन आहे, थोडासा मी म्हणतोय कारण पर्सेंटेजच्या फॉर्म्युल्यावर आहे. Okay, revenue, profit, okay, S S C ला विचारलेला प्रश्न आहे हा, एस एस सीच्या एक्झामला विचारलेला प्रश्न आहे. चला येतोय का एकदा ट्राय करा. दिलेल्या रेखा तक्ता कंपनीच्या पाच वेगवेगळ्या उत्पादनावर P one, P two, P three, P four, P five टक्केवारी दर्शवतो. नफ्याची, उत्पादनावर नफ्याची, ओके, उत्पादनावर नफ्याची टक्केवारी दर्शवतो. ओके, म्हणजे टक्केवारी ही नफा झाला हा. पी वन मध्ये पंधरा टक्के, पी टू मध्ये तीस टक्के, पी थ्री मध्ये P four, P five. Okay, उत्पादन पी फाईव्ह चा खर्च, उत्पादन पी फाईव्ह ला खर्च किती लागलाय? खर्च शेहेचाळीस हजार लागलाय. किती लागलाय म्हणतोय? शेहेचाळीस हजार बर रुपये आहे. उत्पादन पी थ्री महसूल किती आहे? महसूल म्हणजे रिव्हेन्यू, रिव्हेन्यू किती आहे? ओके, मग तुम्हाला महसूल, खर्च, प्रॉफिट, ओके, रिव्हेन्यू, एक्सपेंडिचर आणि प्रॉफिट ह्यातलं खर्च म्हणजे एक्सपेंडिचर, हा खर्च म्हणजे एक्सपेंडिचर, ओके, इंग्लिशमध्ये. आता जर प्रॉफिट कसा दिला जातो, प्रॉफिट जो आहे किंवा नफा जो आहे तो कसा दिला जातो? जो काही महसूल असतो, महसूल आलेला त्यावर खर्च वजा भागिले खर्च गुणुले शंभर, हा झाला तुमचा नफा. ओके, चला किती आलं उत्तर? एकोणपन्नास सहाशे ऐंशी, करेक्ट. ओके, चला मग प्रॉफिट किती दिलाय? आठ टक्के दिलाय. ओके, चला आठ टक्के दिलाय. महसूल ओके काढायचा आहे आपल्याला. खर्च किती दिलाय? शेहेचाळीस डबल शेहेचाळीस हजार. खर्च किती आहे? शेहेचाळीस हजार गुणुले शंभर, शून्याला शून्य, दोन शून्य कटले. ओके, आठ गुणुले चारशे साठ अधिक सॉरी is equal to महसूल वजा शेहेचाळीस हजार. इकडे लक्ष द्या, हा थोडासा लेंदी प्रॉब्लेम आहे. ग्राफ छोटा दिसलाय पण प्रॉब्लेम लेंदी आहे. तुम्हाला हे फॉर्म्युला प्रॉफिट माहित पाहिजे काय असतो. ओके, चला मग इकडे लक्ष द्या. आता हे वजाबाकी इकडे गेल्यावर अधिक होईल, आधी इथला गुणाकार करून घ्या. आठ शून्य शून्य आठ सख अठ्ठेचाळीस ला आठ, हातच्या हातच्याले आठ चार. ओके, आठ चौक बत्तीस आणि आठ चाळीस, नाही आठ हा बत्तीस आणि आठ, आठ चौक बत्तीस आणि आठ चाळीस, बरोबर आहे का?
शेहेचाळीस बरोबर आहे ना? शेहेचाळीस गुणुले आठ, आठ संघ अठ्ठेचाळीस ला चार, आठ चौक बत्तीस आणि चार छत्तीस असं आहे. तीन सहा आठ शून्य. ओके, हे वजाबाकी इकडे आल्यावर काय होईल? अधिक होईल. सेहेचाळीस एक दोन तीन हे झाला महसूल. हे तुम्हाला विचारले सेहेचाळीस हजारात किती मिसळले? तीन हजार सहाशे. सेहेचाळीस आणि तीन एकोणपन्नास, सहाशे ऐंशी आहे का उत्तर? एकोणपन्नास सहाशे ऐंशी, ऑप्शन नंबर दोन. ओके, यस यस बाळांनो, हा जो प्रॉब्लेम आहे थोडासा ग्राफ छोटा होता पण कॅल्क्युलेशन मोठे होते. काय केलं आणखीन एकदा सांगतो, नीट लक्षात ठेवा. प्रॉफिट दिला होता कंपनीचा, प्रॉफिट म्हणजे महसूल वजा खर्च भागिले खर्च गुणुले शंभर अशा प्रकारे असतो. मग महसूल काढायचा होता आपल्याला, पी पी फाईव्हचा महसूल सांगितला होता, प्रॉफिट दिला होता, खर्च दिला होता. मग फक्त आपण अरेंजमेंट केल्यात. ओके, हे दोन शून्याला दोन शून्य कटून टाकले. ओके, चारशे साठ हे भागाकारात होतं, गुणाकारात आणलं, गुणाकार केला तीन हजार सहाशे ऐंशी मध्ये हे किती मिसळलं? सेहेचाळीस हजार मिसळलं, तर उत्तर आलं एकोणपन्नास सहाशे ऐंशी. ओके, तर लक्षात ठेवा, तुम्हाला स्टॅटिस्टिक्सचा काहीही प्रॉब्लेम असेल किंवा गणित आणि बुद्धिमत्ताचा काहीही प्रॉब्लेम असेल तर आपण एक व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे. ओके ओके जे मेन्सचे मुलं आहेत, seven six two zero five one four five three nine, आपलं नाव मला मेसेज करा आणि कशाचा अभ्यास करताय मी ग्रुपला त्या त्या ग्रुपला ऍड करेल, म्हणजे तुमची कधीही मॅथ्स बद्दल क्वेरी असली की मी तुम्हाला तिथं रिप्लाय देऊ शकेल. ओके, चला मग मोर अपडेटसाठी मॅथ्स बाय सतीश सर या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा आणि भेटूया उद्याच्या लेक्चरसाठी. Okay okay thank you, thank you so much.